नमस्कार, श्री Swami Samarth. सकाळी या गोष्टी दिसल्या तर आज धनलाभ होणार हे नक्की. आपली सकाळ कशी होते त्यावर दिवस कसा जाणार हे ठरतं. ज्योतिषशास्त्राने सांगितलं आहे असं काही निकष. आपली सकाळ छान झाली तर दिवस चांगला जातो. म्हणून धर्मशास्त्राने रोज सकाळी आपल्याला डोळे उघडताच आपले तळ हाताचे दर्शन घ्यावे असे सांगितले आहे. कारण आपल्या हातात लक्ष्मी, सरस्वती आणि गोविंद यांचा वास असतो. यांच्या आशीर्वादाने दिवसाची सुरुवात करावी हा त्यामागचा हेतू असतो. त्यानंतर काही गोष्टी सहज आपल्या नजरेस पडतात आणि त्याचे दर्शन आपल्या दिवसाला आनंददायी, लाभदायी होण्यास कारणीभूत ठरते. सकाळ पुढील गोष्टी तुमच्या बाबतीत घडल्या तर त्या लाभदायी ठरणार असे समजा. एक, सकाळी जाग येताच पक्ष्याचा किलबिलाट ऐकू आला तर समजून जा की दिवसाची सुरुवात चांगली होणार आहे. मात्र लक्षात घ्या, पक्ष्यांचा किलबिलाट पहाटे जास्त ऐकू येतो, त्यामुळे आपल्याला आपल्यालाही पहाटे जाग येते, क्रम प्राप्त होतो, त्याचा दिवस ब्रह्ममुहूर्तावर सुरू होतो, त्याच दिवस चांगला जाणार असे शास्त्र सांगते. दोन, सकाळी कामासाठी बाहेर निघताना एखादी स्त्री किंवा पुरुष देवदर्शनाला सोहळ्यात अर्थात पूजेच्या वस्त्रात जाताना दिसले तर त्यांच्या दर्शनाने तुमचा दिवस चांगला जाऊ शकतो. एवढेच नाही तर तुम्हाला मोठे काम मिळण्याचीही शक्यता असते. तीन, सकाळी उठल्यावर आपल्याला पांढऱ्या फुलाचे दर्शन घडत असेल तर दिवस आनंददायी जाणार. चार, ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी दुधाचे भरलेले पातेले हे देखील शुभ शुभतेचे लक्षण.